नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अतिशय आनंदाची बातमी आहे की जी 10 जानेवारी 2012 रोजी रंगनाथ पठारे यांच्या अध्यक्षतेखाली मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा भेटावा म्हणून एक समिती नेमली होती. 9 सदस्य आणि एक अध्यक्ष अशी 10 जणांची समिती होती आणि त्या समितीला खरं यश आज भेटलेलं आहे. लक्षात घ्या, 2024 3/10 या दिवशी आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा भेटलेला आहे. या भाषेबरोबरच आणखीनही 4 भाषा आहेत, परंतु त्याच्या अगोदर आपण अभिजात भाषा म्हणजे काय थोडक्यात बघून घेऊया. लक्षात घ्या, कोणतीही अभिजात भाषा दर्जा असण्यासाठी त्याला या गोष्टीचा किंवा या वैशिष्ट्याचा अवलंब करावा लागतो. उच्च दर्जाची असली पाहिजे, ती दर्जेदार असली पाहिजे, ती भाषा जी आहे ती प्राचीन असली पाहिजे, कमीत कमी 2 ते 2,500 वर्षापूर्वीची ती भाषा असली पाहिजे, त्याच वेळेस त्यांना अभिजात भाषेचा दर्जा भेटतो. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे लक्षात घ्या, त्याच्यामध्ये त्या भाषेमध्ये मौलिकता आणि सलगता असली पाहिजे, म्हणजे ती भाषा पूर्वी असली पाहिजे आणि आताही व्यवहारात असली पाहिजे. दुसरी महत्वाची गोष्ट, त्या भाषेमध्ये वाङ्मय परंपरेनं स्वयंभू असली पाहिजे, ती भाषा प्राचीन असूनही सध्या पण व्यवहारात पाहिजे. दुसरी महत्वाची गोष्ट, याला पूर्वी केंद्र शासन 500 कोटी रुपये निधी देत होतं, पण तो आता बंद केलेला आहे. दुसऱ्या भाषेपासून बनलेली नसावी, म्हणजे ती स्वतःपासूनच बनलेली असली पाहिजे आणि या भाषेमध्ये जे साहित्य ते आहे ते उच्च दर्जाचं असावं. लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, याच्या अगोदर फक्त 6 भाषांना अभिजात भाषांचा दर्जा होता, परंतु आता त्याची संख्या जी आहे ती 11 झालेली आहे. थोडक्यात नजर टाकूया, या पहिल्या 6 भाषा होत्या. 2024 मध्ये तमिळ आहे, 2005 मध्ये सॉरी 2004 मध्ये तमिळ आहे, संस्कृत आहे 2005 मध्ये, कानडी आहे, तेलुगू आहे 2008 मध्ये, या दोन भाषा आहेत. मल्याळम आहे 2013 मध्ये, उडिया आहे 2014 मध्ये. या फक्त 6च भाषा होत्या, परंतु आपली मराठी भाषा सुद्धा आता याच्यामध्ये मोडली जाणार आहे. आणि मराठी बरोबरच बाळांनो, जी मराठी बरोबरच जी आणखीन 4 भाषा आहेत त्याला सुद्धा अभिजात भाषेचा दर्जा भेटलेला आहे. आपली जी समिती होती ती रंगनाथ पठारे होती. 10 जानेवारी 2012 रोजी ही समिती नेमली होती आणि याच बरोबर बाळांनो मराठीला आणि या सर्व भाषेंना अभिजात भाषेचा दर्जा जो भेटलेला आहे तो 3/10/2024 रोजी या 5 भाषांना आणखीन अभिजात भाषांचा दर्जा भेटलेला आहे. आपल्या मराठीचं इतक्या दिवस दुर्दैव होतं, परंतु आता आपल्या सर्व जी समिती आहे त्यांना यश प्राप्त झालं, त्याच्याबरोबरच याही भाषांचं नशीब उघडलं. म्हणून आता अभिजात भाषांची जी संख्या आहे ते 6 + 5 बरोबर 11 झालेली आहे. जर परीक्षेला प्रश्न आला विद्यार्थी मित्रांनो, अभिजात भाषेचा दर्जा दिलेली किती भाषा आहेत, तर तुम्हाला ती 6 सांगायची नसून 11 सांगायची आहे. नवीन update होती, मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. असेच नवीन update मी सारखं तुमच्यापर्यंत घेऊन येईल. आवडला असेल व्हिडिओ तर नक्की लाईक करा. पण अभिजात भाषेचा दर्जा दिलेली संख्या किती आहे आता? 11 सांगा. जय हिंद.